Avchitwadi.
कुठलं तर गावात कोणी दिसाना.
लय ऊन बाबा.
हा ना. हो, ही जालूची बायको दिसती
ज्याला माग लागला काय रोपाच्या
का ती जाल्याच्या मागं लागली? चला बरं जा.
ही कमन पण आता ही पळत एवढ्या उन्हाचं पळत म्हणजे अवघड झाले.
सदा भाऊ, काय चाललंय इथं? ओ रुपावहिनी, हो इकडे या ना. काय झालं, जाल्याच्या मागं लागले काय? का जाल्या हाणायला लागला तुम्हाला?
काय हो भाऊजी, सारखं तुम्ही जाल्या जाल्या म्हणत असता. माझ्या नवऱ्याचं नाव एवढं त्यांच्या आईने जालिंदर असं ठेवलंय, जरा जालिंदर म्हणत जावा ना त्यांना. जेव्हा बघल तेव्हा जाल्या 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 जाल्या.
त्याचं काय वहिनी, आम्ही लहानपणापासून जे मित्र आहेत, तो मला श्याम्या म्हणतो, मी त्याला जाल्या म्हणतो, त्यात काय एवढं?
आता तुमचा मित्र एवढा नाही राहिला, आता मोठा झाला, त्याचं लग्न झालं, त्याला बायको आली.
अरे
अहो बायको समोर तरी जालिंदर म्हणत जावा ना.
अरे देवानी तोंड दिले, जालू सेट म्हणायचे, त्याच्यात काय बिचारीला बरं वाटन, आपल्या नवऱ्याचं बी काय ते क्रेडिट आहे. तू जर त्याला जाल्या जाल्या म्हणत राहिला तर मग तुझा उद्धार होईन श्याम्या म्हणन ती चार चौघात, मग समजन तुला.
नाही, मी म्हणन भाऊ जालू शेट म्हणन.
हा हा बरं रुपा, पण एवढ्या उन्हाचं
हा अच्छा, फेऱ्या का मारता?
हा
हे फेऱ्या नाही मारत मी.
मग
अहो मी पोलीस भरतीची तयारी करते म्हणून पळते.
पोलीस भरतीची?
एवढं ह्या उन्हात सकाळी सकाळी करायची, संध्याकाळी करायची.
हा हा उन्हा. आता सदाभाऊ माझ्या माग एक काम आहे का, घरातली कपडे भांडी धुणं स्वयंपाक परत शेतातलं बघायचं, मग मला आता वेळ मिळतो म्हणून मी आता पळते.
सदा भाऊ, पण पोलीस भरतीला शिकलेलं लागत.
हा
अ श्यामभाऊ, मी काय अडाणी दिसते का तुम्हाला? जरी दिसत जरी असली तरी मी शिकलेले, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हा
हो.
तिच्याकडे बघून वाटत नाही पण ग्रॅज्युएशन झालेलं आहे तिचं. हा
हम्म. आणि तुम्ही काय केलं, माझ्या गळ्यात दिला दहावी नापासवाला घालून.
अरे त्यावेळी ती सोनं होत. हा मला काय माहीत लग्न झाल्यावर त्याचं लोखंड होईन.
हा सोनं. हम्म, पाक नटवून आणला, भांग भिंग पाडून चांगली कपडे घालून आणि बसवलं, भाळले मी पण.
दिसायला भारीच होता जालिंदर, आता बिलिंदर झालाय, नाही तर पहिला जालिंदरच होता त्यो.
हा मग रुपा वहिनी, तुम्ही मग ग्रॅज्युएट झालेले आहात, पण तुम्हाला माहिती आहे का इथं भले भले पडलेत आपल्या गावात शंभर दोनशे पोरं प्रॅक्टिस करतात आणि भरती निघते सगळी सातशे आठशेची आणि अर्ज असते दीड लाख. कशाला उगा नादी लागता तुम्ही? आपलं चुलन मुलं बघायचं आणि जाल्याला सांभाळा, चालल्या पोलीस भरतीला तुम्ही.
ओ श्यामभाऊजी, एवढं काय वाईट बोलता हो?
अरे श्याम्या, अरे करती प्रॅक्टिस तर करू दे ना, तिचा बी नंबर लागन. आणि रुपा तू प्रॅक्टिस चालू ठेव, काय अडचण आली ना मला सांग. हा
हा चला, माझे तीन राऊंड मारायचे बाकी आहेत.
एकदम.
काय करता भाऊ तुम्ही, चला.
अरे लागन तिचं नशीब असलं तर भरती होईन.
अण्णा,
काय दगड आहे तिला रे?
अय, जाल्याची बायको आहे.
हा ना, तू ज्याले काय द- ज्याला आणती काय दगड?
जाले तर नाही इथं कुठं.
अरे पोर काय ते डोक.
बघून बघायचं काय करून करते.
हा चल बरं, बघू बरं. ए ए बाई थांबा पोरी, यार काय करीत?
अण्णा, ए बाई,
ए अगं दगड कमून फेकी ती तू?
कोणला दगड आणि
अहो deputy, मी काय दगड मारते होय?
मग
अहो मी प्रॅक्टिस करते पोलीस भरतीची.
कशाची?
अगं पण त्या पोलीस भरतीला शिक्षण नको का पोरी?
अण्णा नाही, रुपाताई शिक्षण झालेलं आहे. मी जमाच्या टायमाला मी ऐकलं होतं ना तुमचं, मला वाटतं ग्रॅज्युएशन आहे ना?
हा, माझं ग्रॅज्युएशन झालंय अण्णा.
हा हम्म.
आणि मग दगड कमून फेकी ती?
अहो दगड फेकते कारण की माझ्याकडं गोळा नाही प्रॅक्टिस करायला. आत्ताच मी राऊंड मारले, पण माझ्याकडे गोळा नसल्यामुळे मग मी दगड हे करते.
तुला तो ज्याला काय नाही म्हणत बा.
अहो अण्णा, त्यांना काही माहितीच नाही ह्यातलं. मी त्यांना काहीच सांगितलेलं नाही. मी सगळं काम करते आणि दुपारचं येऊन इथं प्रॅक्टिस करते, कारण की माझं ना लग्नाच्या अगोदरपासून स्वप्न होतं की मी पोलीस बनाव, पण आमच्या घरची परिस्थिती लय नाजूक, त्याच्यामुळं माझं लवकर लग्न लावून दिलं. पण माझ्या सगळ्या मैत्रिणी लग्न झालेलं असून पण पोलीस भरती झाल्या. मग मी जिद्द धरली की लग्न जरी झालेलं असेल आणि परिस्थिती जरी नाजूक असेल तरी स्वतःच्या हिमतीवरती कष्ट करून मी पोलीस होणारच.
नाही रुपाताई, लय चांगला निर्णय आहे, पण हे दगड नका ना फेकू तुम्ही, एखाद्या लोखंडाचा गोळा घ्या ना.
हा. अहो लोखंडाचा गोळा घ्यायला माझी तेवढी परिस्थिती नाही आहे deputy. आता मी काय करणार आहे माहिती का, थोडे थोडे पैसे मी काढून ठेवते, जमा करते.
हा.
मग आता एक महिन्याभरात माझ्याकडे पैसे जमा होतील, मग मी नवीन गोळा आणणार आहे प्रॅक्टिससाठी.
हा.
मग म्हणलं तोपर्यंत प्रॅक्टिसला काय करायचं, तर मग दगड मी गोळा फेक म्हणून यूज कर.
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे, चालू द्या
चांगलं
हा
तुमचं, चालू द्या. आम्ही उगा तुमच्या ह्याच्यात खोडा घातला.
चांगलं चालू आहे, होईल होईल, कर
हा हा
चला चला, हा चला
हे चांगलं आहे बरं का पुरी, कर कर प्रॅक्टिस
हा
या अण्णा.
कर.
हा हा करते प्रॅक्टिस.
नाही हा
चांगलं आहे, तुम्हाला सांगतो जिद्द असले ना अण्णा काही होतं, फक्त मनात करण्याची तयारी पाहिजे.
एका हा ना, एका गरीबाचं काय नाही भरती झाली तर.
हा काय सांगता येत नाही त्याचं. आता सा घरी पडून होता ह्यो, काय त्याचा तिथं घरी पडून उपयोग नाही. आता मी त्या टायमाला प्रॅक्टिस करायचो, तसाच तो घेतलेला तसाच राहिला. चला उपयोगी तरी येईल ना तिच्या. रुपाताई थांबा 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 रुपाताई थांबा.
थांब पोरी थांब.
आत
deputy अण्णा परत आलो तुम्ही?
आता इथून पुढं तुम्ही ते दगड फेकायचे नाहीत. आता ह्यो गोळा आहे ना, मी ज्यावेळेस पी एस आयची पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायचो ना त्यावेळेस आणून ठेवला होता घरी.
हा.
त्यावेळेस तर काय माझं स्वप्न पूर्ण नाही झालं, माझं दोन मार्कावरून पी एस आय हुकलं. आणि नंतर ज्या संसाराच्या गाड्यात पडलो ते पडलोच, परत त्या नादीच लागलो नाही पी एस आयच्या. तर एक काम करा, ह्यो गोळा आहे ना ते महिला भरतीच्या पेक्षा हा जरा मोठा आहे, महिलांच्या भरतीचा गोळा जरा छोटा असतो, तर हा थोडा मोठा आहे. पण हा जर तुम्ही जास्त लांब फेकायला शिकले ना तर तो गोळा तुम्ही आउट ऑफ मारता.
अरे वा.
हा, आणि हा ट्रॅक सूट आहे आमच्या हर्षदाचा, तिला मोठा झालता तसाच पडून होता. तर तुम्ही या साडीवर पाळण्यापेक्षा आहे ना हा ट्रॅक सूट घालायचा आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करायची, याच्यावर सवय लावायची आणि भरतीला बी ट्रॅक सूट संघ घेऊन जायचा.
हा deputy, तुमचं लय उपकार झाले बर का.
हा हा, अहो काही उपकार नाही याच्यात, काय उपकार आहेत? हो तुम्ही माझ्या लेकरासारखे येत, तुमच्या हा तुमच्या कामाला येतील आणि असा बी पडूनच राहणार होता.
काय नाही, का तुझ्या कामाला येईन बाळा, त्याच्यामुळे डोकं चालवलं त्यांनी ते.
हा धरा ह्यो गोळा, काय का बरं
पण deputy मला गोळाफेक टेक्निक नाही माहिती, मला शिकवा ना जरा.
तुम्ही काळजी नका करू. तुम्ही एक काम करा, ट्रॅक सूट तिकडे ठेवा आणि दगड बी उचला.
हा
आता दगड आणू नका इथं ग्राउंडवर परत. अण्णा थोडं बाजूला करा, रिंगण आखलेलं आहे ना बरोबर तुम्ही?
हो हो बरोबर आखली.
आणि भरतीचं बरोबर आहे, अठ्ठावीस पावलं घेतले का? त्यांचं माप बरोबर घेतले ना?
हा हो हो
आता मग आमच्या वेळेस माप वेगळे होते, ह्या वेळेस वेगळे माप आहेत.
हो हा हा
हा गोळा असा समजा खाली पडलेला आहे, पायाला यायला त्याला जपायचं गोळा. हा थोडं जर हाताला थोडी माती वगैरे लावून घ्यायची.
अच्छा. हा हा हा
हा गोळा असा घ्यायचा, रिंगण बघायचं बरोबर, इथं पाय ठेवायचं हे.
हा
आणि तुम्हाला सांगतो गोळा कसा धरायचा.
हा
गोळा इथं बसला पाहिजे, कुठं इथं बसला पाहिजे, याचा जोर लागला पाहिजे, याचा याचा जोर नाही लावायचा गोळ्याला, याचा जोर लावायचा.
हा
गोळा असा घ्यायचा, हा खांदूर ठेवायचा.
हा हा
लय वेळ गोळा खालीवर कालायचा नाही, नाही एनर्जी जाती, कशाची, दंडाची एनर्जी जाती.
अच्छा.
हा तुम्हाला थोडं तिकडे व्हा तुम्ही, तुम्हाला सांगतो.
हा
असा घ्यायचा आणि गोळा उंचावून गेला पाहिजे, हा गोळा असा खालून नाही गेला पाहिजे.
हा हा
खालून जर गोळा गेला तर खाली जवळ जवळ पडतो, आणि असा मारला का गोळा पुढे जाऊन पडतो.
बर.
त्याच्यामुळं बोटाचे इन लावायचं, असं धरायचा आणि जरा थोडं ग्रीप येण्यासाठी थोडं वळडायचं.
हा
हा असा घ्यायचा आणि अशी कसा गेला, आउट ऑफ गेला का नाही?
हा अरे वा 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 वा.
हा असा गोळा मारायचा, शिकायचा.
हा मी
या घेऊन आता गोळा.
कुठे गेली रुपये कुलूप लावून? अय रुपये, काय करती?
अभ्यास करते.
तुला सांगितलं ना अभ्यास करती, कुठून आणलेत काय ते पुस्तकं गोळा करून? भाकरी कालवण केलं का?
हा.
रानात जायचं किती काम पडलं रुपये, तुला सांगितलं नाही एकदा हे पुस्तक बिस्तक नको गोळा करू म्हणून.
अहो पण हे माझं स्वप्न आहे, मला करू द्या ना अभ्यास.
हा आता कुठं स्वप्न पुरं होत असते, तू लागली स्वप्न पुरं करायला. चल लय वावरात काम पडे, उठ चल, दे ते पुस्तक ठेवून.
अहो एक दहा मिनिटं बसते.
तुला सांगितलं ना बाबा पुस्तक ठेवून दे, तिकडे कांदे काढायचे पडले, दे ठेवून, उठ. चाली भरती व्हायला.
अयो, ही रुपये अशी काय पळू राहिली येडा लागल्यावानी, असलं ट्रॅक सूट वगैरे घालून काय चालतं काय माहिती हिचं. जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचं.
अय Sugandha, अरे कुठे हिंडती उन्हात आणायची?
अहो मी जाऊ त्या उन्हातान्हाची फिरते. तुम्हाला माहिती का त्या जाल्याची बायको त्या ग्राउंडवर अशी गरा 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 चक्रा मारते, ते बी ते ट्रॅक सूट घालून.
तुला माहित नाही का?
नाही.
पोलीस भरतीची तयारी करते ती.
अय्यो हो एवढी बारीक ती, एवढी एवढी ती काय पोलीस होणार आहे?
मग पोलीस होणार आहे म्हणजे अशाच पोरी होत्या, जिद्दीने पेटली माहिती का तुला? ती मारण्याची प्रॅक्टिस करती.
हा ना.
तू ती करत होती तलाठी भरती, काय झालं तू? हा, नुसतीच अभ्यास करीत बसली आणि ते निम्मे प्रश्न तर आम्हालाच पाठ झाले होते.
अहो अ गप्पा बसा तुम्ही, यायची तिथं गप्पा मारायला, त्याच्यामुळे माझं पाठांतर होत नव्हतं. आणि त्यात डबडं घेऊन दिलं दहा हजाराचं, म्हणे घे चांगला असतो फोन, बस त्याच्यावर मी व्हिडिओ ते बघत बघ काय.
रील स्टार रील स्टार झाली ना मग तू.
अहो पण रील स्टार झाले, पण जे व्हायचं ते झाले नाही ना मी.
हे खरं आहे बरं का.
मग तुमच्यामुळेच नाही झाली.
झालं बुवा, आमचं बोर्डमध्ये घातलं लगेच.
मग काय.
पण तुला सांगतो, जर जाल्याची बायको पोलीस झाली ना तर गावात रुबाब हन रुबाब तिचा.
अहो शामराव पण झालीच पाहिजे ती.
काय झालीच पाहिजे, तिचा रुबाब होईन गावात, तिचा सत्कार होईन तर तुला कोण विचारीन? उलट नाव ठेवते. मस्त Sugandha करीत होती अभ्यास तलाठाचा, कुठं काय झालं तिच्याच्यानी? आणि पाही जाल्या पेताड, तरी सुद्धा जाल्याची बायको जिद्दीनं पोलीस झाली आणि तुला बरं वाटत आहे काय तू? हा तुला सांगतो, जाल्याची बायको आहे ना पोलीस नाही झाली पाहिजे, मग थोडा घातला पाहिजे तुला सांगतो मी.
किती मन काळ आहे हो तुमचं, मन चंदे कुणीकडचे. जा तिकडं, चालले मी घरी.
तुझ्या भल्यासाठी बोलत होतो मी आईला. पण जाल्याची बायको पोलीस झालं तर जाल्या प्यायचा बंद झाला तर मय वांदे होते. नाही नाही नाही, जाल्याची बायको पोलीस होता कामा नाही, जाल्याला गाठावं लागल. चला पाहिलं का, हे काबाड कष्ट करत बसलंय लय भोळा मा मित्र. जालू, ए जालू, काय करतो?
काय रे? बोल ना. गच सरळ करतोय थोडा, गच सरळ करतोय.
हा अरे किती काबाड कष्ट करतो रे तू. हा खरंच तुझ्या बायकोला किंमत नाही राव.
काय करू मग आता? काय झालं?
हम्म काय झालं?
हा
अरे खुशाल ती तिकडे प्रॅक्टिस करती. हा
करू दे न, जाऊ दे न, त्याला काय होतं मग?
करती ना जाऊ दी. अरे येडा झाला का काय झालं तू? तू मला सांग, तुला हातभार लावला तर चार पैसे येतील आणि तिकडे प्रॅक्टिस करून काय होणार आहे? तू मला सांग, लाखो पोरं अर्ज भरतील, किती होते सांग बरं मला तू.
होते तर आपले श- जेवढ्या जागा म- रिक्त असेल तेवढ्याच ना.
मग सांग बरं, हिचं कावा काय व्हायचं? आत्ता आत्ता लागली तयारीला ही. दुसरी गोष्ट तू विचार कर ना, मग ती बी पाहत नाही का तू? ती माग एक कोणत्या जिल्ह्याची अं, उपजिल्हाधिकारी झाली, तिच्या नावावर शिपाई होता, बिचाऱ्यांनी पोट तिडकीने तिला शिकवलं, पैसे भरले, सगळं केलं, क्लासेस लावले, उपजिल्हा अधिकारी झाले, दिलं ना नवऱ्याला सोडून तिने. आता तू तर किती केला तर सेंटरिंगचं काम करतोय, आणि ती पोलीस झाल्यावर तू बघ घटस्फोटच घेईन तू. मग पडला का बायको नाही काहीच नाही.
हे लय लय समजून सांगितलं तरी ते ऐकत नाही रावायला.
विचार कर थोडा. समजून सांगितलं, हात काय हातोडी आपल्या हात्यात, विचार नाही करायचा, द्यायचे दोन टोले ठेवून आणि घरी काढून द्यायची.
हा ना.
हा
आत आता कुठं पाहिली तू?
कुठं पाहायची तिथंच आहे ग्राउंडवर पळती, काय कपडे घालतीन काय, अरे सगळे लोक टाका टाका पाहते.
हा
हा बघ मग आपलं सांगायचं काम आहे बा शेवट.
जमना रूपा, तुला तुला लय प्रॅक्टिस करावी लागणार आहे. कर प्रॅक्टिस.
रुपे तो काय नाटक लावली ते? अरे पायावर ताकीत होती का काय माया गोळा?
नाही, खाली ठेवला.
काय खाली ठेवला? काय नाटक आहे ते?
काय नाटकं केली मी?
काय नाटक केले म्हणजे?
अहो पोलीस भरतीची तयारी करते मी.
तुला सांगितलं नाही ते भरती फिरती काय नाही म्हणून, ती गोळा फिळा दे तिकडे फेकून.
अहो माझं स्वप्न आहे पोलीस भरती होणं, आणि बघा ना मी पोलीस भरती झाले तर तुमची मान किती उंचावन की तुमची बायको पोलीस झाली पोलीस.
हा काय नको ती मानव उंचवून बिंचवून ते नको सांगू मला. बाकी सगळे नाटकं सोडून माझ्या संग कामाला चल बरं तिकडे शिमिटाच्या.
अहो पण मी घरातले सगळे काम करते, धुणं भांडी स्वयंपाक शेतातलं गुराढोराचं सगळं करते, मग मी येऊन प्रॅक्टिस करते.
काय नाही ती साराव बिराव सोडून दी ते, बाकी मला सांगू नको अजिबात. माय मान घालायला लागली काय इज्जत घालते काय गावात सगळ्या?
अहो पण तुमची कशी काय इज्जत जाईन?
कस काय म्हणजे लग्न झाल्यावर बाया काय डोक्याला लागली का काय? मी शिकलेलं बिकलेलं नाही रुपे, हे आपल्याला काय जमणार नाही भाऊ.
अहो त्यामुळेच सांगते मी शिकलेली आहे आणि मी जर पोलीस भरती झाली तर आपल्या संसाराला थोडा हातभार लागन.
काय नको मला हातभार. उद्या सकाळी माझ्या संग डबा बांधायचा आणि कानक्यास कामाला निघायचं, ते बी हातभारच आहे ना.
अहो पण पोलीस भरती माझं स्वप्न आहे हो.
नको सांगू राव रुपये, डोकं नको फिरू माझं तू.
प्लीज समजून घ्या ना थोडं.
बा फाटका टाकी ना तुला सांगतोय, हे काय गोळा आहे. चल घरी
नको ना. सगळ्या गावात मला फरफडत आणले तुम्ही.
चल. फरफरडत पायाने चलत आली फरफरडत आणली काय?
मग काय हो पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? घरातली सगळी कामं करते, धुणं धुते, भांडी घासते, सारवण काढते, शेतातलं बघते, गुराढोराचं बघते, तुमच्या खाण्यापिण्याचं सगळं बघते, ते करून मी माझी प्रॅक्टिस करते, तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हा ना, तुला डोक्यात हे खूळ कोणी भरिलं रे मला सांग, कोणी सांगितलंय तुला?
कुणी भरवलेलं नाही, माझं लहानपणापासून स्वप्न आहे ते.
मग ते इथं साकार करायला लागली का? आई बाबा तिकडे गेलते काय तवा तू कुठं?
अहो आई बापाच्या घरी माझी परिस्थिती गरीब होती, आता म्हणलं नवरा कुठेतरी साथ देईन मला. हा
हे बघ रुपये, हे मला काय जमणार नाही बरं का अजिबात. लोक मग तोंडात शेण घालते.
लोक काय म्हणतील याचा विचार करू नका तुम्ही.
मग
अहो माझी स्वप्न पूर्ण करा तुम्ही.
अरे मग कुणाचा विचार करू मी, कसा जगू मग?
कसं जगू म्हणजे? आपल्याला कोणी सांभाळायला नाही येत, आपल्या दोघांनाच कष्ट करून हे करायचंय आणि तुमचीच मान उंच होणार आहे. मी पोलीस झाली तर अभिमानाने सांगचाल माझी बायको पोलीस आहे म्हणून.
काय नको सांगू मला अजिबात बाकीचं फनफन. आणि जर तुला जर ते भरती बिरती करायची असली ना ते आपल्याला जुळणार नाही. लगेच पीच भरायचं, लगेच तिकडे माहेराला जा, तिकडे काय करायची ना तुला काय व्हायचं ते काय व्हायचं तिकडे, मला लोक सांगू बाकीचं.
म्हणजे तुमचा हाच निर्णय आहे का की मी घर सोडून जावं?
हा माझा पक्का निर्णय आहे. तुला तुला जर ते करायचं असलं ना मला जुळणारच नाही अजिबात.
मग माझा पण पक्का निर्णय झालाय, ज्या दिवशी मी पोलीस होईल ना त्याच दिवशी तुम्हाला तोंड दाखवीन.
हा
मला पण नाही राहायचं आता.
मी हा मी बागणार नाही तू आणबिन तू जा निघ.
हा ठीक आहे बघू ना, मला पण नाही राहायचं.
हा नको राहू,
हा बॅग भरते मी पण जाते.
अरे लगेच निघ.
अय अरे काय आलं रुपा, कम रडती?
काय सांगू तुम्हाला सदा भाऊ, मला यांनी घराच्या बाहेर काढले. मला म्हणले तुला जर पोलीस भरती करायची असेल तर माझ्या इथं राहायचं नाही, माझी आबरू चालली, मला गाव नाव ठेवायला आलं, मला हाकलून दिलं त्यांनी घराच्या बाहेर. मी तिथं प्रॅक्टिस करत होती तर तिथनं मला फरफडत घरी आणलं. म्हणले इथून पुढं तू चुलन मुलंच करायचं, ते धुणं भांडी स्वयंपाक कामाला जाणं, हे हे भरती बिरती मी नाही करणार, वाटले राहणार तर नाही का असे म्हणले मला.
अरे तुला त्याला त्या जाल्याला लागले येड, तू आहे ना हिंमत हारू नको. हे बघ तू आहे ना अकॅडमीत भरती हो आता, तुला लागलं ना पैसे देतो मी. अरे सगळं deputy ते डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचे, तिथं राहायची खायची आणि प्रॅक्टिस करायची सोय. आणि ही आहे ना माझी पुतणी आहे ना एम पी एस सी pass झाली, ती महिला बालकल्याण विकास अधिकारी झालेली निर्मला, तिचे पुस्तकं शिल्लक होते, ते वाच, शंभर टक्के तुला यश मिळेल आणि तू हिंमत हारू नको.
हा,
तू आहे ना आता डायरेक्ट अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा आणि तुला लागलं ना काही, मी आहे deputy, अण्णा आहे, आबाय, आम्ही आहेत ना. त्याची इज्जत जायला त्यांनी कोणती इज्जत मोठी कमावली होती आणि त्याला पद्मश्री पुरस्कार भेटला होता. आणि तू भरती झाली ना तर गावचं नाव निघन ना, कोणत्या गावातला अधिकारी, महिला अधिकारी म्हणून गावाला अभिमान राहील ना. हा
तुमचे लय उपकार झाले, तुम्ही मला सगळे साथ देताय, अख्खं गाव साथ देतंय, पण माझं नाव
हा <laughs> सदा भाऊ करा वाटोळे करा आमची आधीची मोठी पिढा माझ्या गळ्यात टाकली ना, अजून वाटोळे करा.
काय चांगलं केलं रे वाटळ करायला इथं तिथं. तू ही कोणती इज्जत कमी व्हायची, तो कोणते झेंडे फडकावलेत रे आटके पार, इकडे पिऊन गटरात लोळतो आणि इज्जतीच्या गप्पा करीतो. काय जालिंदर तुला शेवटचं सांगतोय, तू तिला घराच्या बाहेर काढलं ना ती आहे ना माहेरी जात नसती, घरी बी तो येत नसती, ती आता डायरेक्ट अकॅडमीला ऍडमिशन घेईल. तिचं आहे ना तिचं आम्ही पाहू. पण बेटे आता तू जर तिला त्रास दिला आणि काही येडवाकडं केलं ना तर मी येईन तू ये मग. अरे सगळं गाव तिला सपोर्ट करीत आहे, झालं कल्याण तर तुझंच होणार आहे का गावाचं होणार आहे? इकडे तिकडे फिरतो ती तिच्या हिमतीव करीत ना, तुला काही त्रास आहे का? तिचं घरकाम सांभाळून करीत ना.
चुकलं सदा भाऊ, जाऊ दे, मी नाही करणार त्रास तिला.
नाही का? नक्की.
अख्खं गाव सपोर्ट करतोय, मीच का तिला त्रास देऊ? समाज तिच्या पाठी मागं आणलं, मी कमून तिला आड पडू? नाही, आता नाही पाडणार मी तिला आड.
आणि मग आता आहे ना घरी घेऊन जा आणि तिला आहे ना सपोर्ट कर.
चालतंय.
हा
सदाभाऊ थांबा, हे तुमचे पैसे घेऊन जावा.
अरे राहू दे, तुला अजून पुस्तकं खरेदी करायची असतील, कुठं काय लायब्ररी लावायची असेल ना लाव त्याच्यातून.
नाही नाही, हे राहू द्या तुमच्याकडं.
नाही नाही
जेव्हा मला काही लागल ना मी तुमच्याकडं हक्काने मागेन, तेव्हा मला द्या,
हा
नक्की माग.
माझ्याकडं राहणार नाही. हा मा नक्की मागेन मी.
हा जाऊ का?
हा या सदा भाऊ.
हा.
जय हिंद मॅडम.
गांव से वादा किया है, पूरा करके ही दिखाऊंगी. देख लेना गाँव वालों, इस बार मैं वर्दी पहन कर ही आऊंगी.
चल.